राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे विश्वासू व दहिवडीचे माजी नगराध्यक्ष सतीश जाधव हे शिवबा गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष असल्याने गेल्या वर्षी राज्याचे ग्रामविकास मंत्री व तत्कालीन आमदार जयकुमार गोरे गणपतीच्या आरतीसाठी आल्यानंतर यावर्षी तुम्ही आमदार म्हणून आलाय, पुढील वर्षी मंत्री म्हणून यायचं अशी तंबी जयकुमार गोरे यांना घातली. त्यावेळी गणपतीला घातलेले साकडे सत्यात उतरले आणि जयकुमार गोरे मंत्री झाले. त्यामुळे तो नवस पूर्ण झाला असून येत्या काळात ते आजन्म मंत्री राहावे असे साकडे घातल्याने सोनिया गोरे यांनाही आश्चर्य झालं आणि सुखद धक्का बसला. यावेळी new comedy fame Sandeep Jadhav यांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम संपन्न झाला व सतीश जाधव यांनी महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिले. तसेच प्रतीक्षा जगताप, अजय शेंडे, प्रमोद भुजबळ या मंडळाच्या तीन सदस्यांची शासकीय सेवेत निवड झाल्याने सौ सोनिया गोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मयुरी लवटे या पैठणीच्या मानकरी ठरल्याने त्यांना पैठणी देण्यात आलेली असून या कार्यक्रमामुळे सर्व धर्म समभावासाठी व नवसाला पावणाऱ्या गणपतीसाठी परिचित असलेल्या शिवबा गणेशोत्सव मंडळाचे महिलांकडून कौतुक करण्यात आले. यावेळी नगराध्यक्षा नीलम जाधव, मंडळाचे अध्यक्ष सतीश जाधव, अतुल जाधव, गौरी जाधव, नवनाथ शेंडे, किरण ढेंबरे, सचिन लवटे, सचिन लोंढे, वैभव ढेंबरे, पत्रकार धीरेनकुमार भोसले यांच्यासह मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल गोरे यांनी केले.
गणेशोत्सव मंडळ दोन हजार पंचवीस यांच्या तर्फे या ठिकाणी सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होतोय, कारण की असेच अधिकारी या मंडळाचे असेच अधिकारी घडावे हे धोरण आहे मंडळाचे. अतिशय चांगली कामगिरी या तिन्ही सत्कार मूर्तींनी गेल्या काही काळापासून करताना पाहायला मिळाली. या तिन्ही सत्कार मूर्तींचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होतोय. सोन्या वहिनींच्या शुभहस्ते यांचा सन्मान या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी भुजबळ वहिनी, भुजबळ काकी असतील आणि जगताप काकी असतील, दोघींनी सुद्धा या मंचावरती यायचंय, कारण की आज आपले चिरंजीव मंडळातर्फे या ठिकाणी तिन्ही अधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा वहिनींच्या हस्ते पार पडतोय. धन्यवाद. आणि
अजून कुणाला खेळायचं तर वरती येऊ शकता. अजून कुणाला यायचं असेल तर येऊ शकता. क्या बात है, क्या बात है. हा सोहळा आहे खास आमच्या शिवबा कॉलनीचा. क्या बात है.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम शोभादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरे भाऊ यांच्या पत्नी सन्माननीय सोनियाताई गोरे वहिनी. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरे भाऊ यांच्या पत्नी सन्माननीय सोनियाताई गोरे वहिनी.
आज आम्हाला आवर्जून असं सांगायचं आहे, भाऊ आज आले नाही, त्यांना सोलापूरला जा- जायला लागल्यामुळं, पण त्यांच्या उपस्थितीत तुम्ही आला, तुमचा मंडळाच्या वतीने अभिनंदन. गेल्या वर्षी आम्ही असं नवस केलेला होता भाऊ, आता इथे ह्या मंडळामध्ये आमदार म्हणून नाही यायचं, तर आता मंत्री म्हणून यायचं. आता भाऊ शुक्रवारी येणार आहेत, पण आज त्यांच्या उप- अनुपस्थित तुमची उपस्थिती झाली तर हा नवस आमचा फिटलेला आहे तरी. आता हॅलो, आता आम्ही बा- अं, वहिनी असा आम्ही नवस केलाय, अ मरण भाऊसनी मंत्रिपद कायम पाहिजे आम्हाला.
गेल दरवर्षी मी होम मिनिस्टर कार्यक्रमाला येते. माझं नाव कल्पना महादेव माळवे, गाव पळशी. गेल्या वर्षी भाऊंच्या आणि शिव शिवबा गणेश मंडळाच्या दोन्ही विषयी असं एक उकाडा घ्यावा असं ते काय म्हणतात ते होम मिनिस्टर साहेब आहेत का त्यांनी सांगितलं आणि तो उकाडा मी रचला आणि घेतला. तो उकाडा घेतल्यावरून मी म्हणलं, झाडी झुडपातून, दगड धोंड्यातून, डोंगर दरीतून भाऊने मानगंगेला पाण्याची चालू केली कायमची धार आणि भाऊ फिरून होणार आमदार आमदार आमदार. त्यावेळेस त्यावेळेस सतीश दादा म्हणाले, आमदार तर होणारच आहेत पण भाऊ मंत्री होऊनच आले पाहिजे. हे शिवबा गणेश मंडळातर्फे सगळ्यांकडून आमचं आव्हान आहे, गणपती बाप्पा मोरया. आणि तसंच झालं, भाऊ मंत्री होऊनच आलं. आणि भाऊ मंत्री होऊन आलेलं बघण्यासाठी रात्री साडे अकरा वाजेपर्यंत पळशीची महिला म्हणून मी एकच मनुष्य होती तिथं, हे सगळे मुलं होते. मला बघायचं होतं भाऊ लाल गाडीत आलेले, लाल दिव्याच्या गाडीत आलेले आणि उतरलेले, म्हणून सगळी पोरं म्हणजे मावशी तुम्ही उद्या भेटा. नाही म्हणलं मला बघायचंय. मला साडे अकरा वाजल्या, दुसऱ्याच्याच गाडीत गेली परत जाताना, पण इतका आनंद झाला ते आजपर्यंत माझ्या मनातला आनंद जाई नाही. मी.
आज या शिवबा गणेश मंडळातर्फेची गणेशाची जी महापूजा इथं आरंभली त्यासाठी आज हा खेळ पैठणीचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला. इतक्या रात्री सुद्धा महिला इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. खरं तर आमच्या दहिवडीच्या महिलाच तेवढ्या स्ट्रॉंग आहेत.
आणि आज खरं तर गौरी गणपतीचा खास दिवस असताना सुद्धा तुम्ही हा दिवस निवडलाय. बायकांनी थोडं शिव्या घातल्या असतील, <laughs> तरी पण आपण चला घरातल्या गौरी समोर म्हणा किंवा इथं जागरण करतोय, ही सगळ्यात मोठी देवीला पोचलेली प्रार्थना असेल. आणि या प्रार्थनेतनं आपण सगळेजण उपस्थित आहात. खरं तर आता मावशीनी बरंच काही सांगितलं, पण या सतीश या तालुक्याचं प्रचंड प्रेम भाऊंच्यावर यातून सगळं दिसत असतं. आणि हे असं अखंड प्रेम मावशी एकट्याच नाही करत आहेत, सगळ्या या लाडक्या बहिणी भाऊंच्यावर प्रेम करतायत. त्याबद्दल मी खरं तर सगळ्या महिलांचं खूप सारं कौतुक करते. कारण मला मी जो कार्यक्रम घेतला होता, एका कार्यक्रमाला जवळजवळ म्हसवडला घेतला तीस हजार महिला होत्या, दहिवडीत घेतला पस्तीस हजार महिला होत्या आणि उच्चांग वडूजमध्ये केला साठ हजार महिला होत्या. कुठून आल्या होत्या एवढ्या मला माहिती नाही, डबल डबल आल्या होत्या दही म्हसवडच्या दहिवडी आणि दोन्ही दहिवडी म्हसवड मिळून वडूजमध्ये फार गंमत केली सगळी. पण अतिशय या लाडक्या बहिणींचं प्रेम भाऊंच्यावर खूप आहे, त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसतोय. त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या प्रेमातून खरं तर हे मंत्रीपद मिळालंय. या गणेश मंडळातर्फे खरं हा पावणारा गणेश आहे. आणि तुम्ही मागच्या वेळेला बोलल्याप्रमाणे भाऊंना मंत्रीपद तर मिळालंच, त्याबद्दल मी किती आभार मानावे तेवढे थोडे आहेत. पण हे खरं तर भाऊंच्यावर असणारे आशीर्वाद तर आहेतच आहेत, पण तुमचं सहकार्य आणि प्रेम खूप भाऊंच्या मागं आहे. आणि ह्या लाडक्या बहिणींनी केलेले हे सगळे उपकार आहेत आणि त्याच ऋणातून मुक्त होण्यासाठी भाऊ अहोरात्र प्रयत्न करत असतात. आणि म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला भाऊ पोचतील असं नाहीये, पण भाऊंच्या मनात नेहमी असतं. पण बघा ना, माझं केवढं भाग्य आहे, भाऊ अनु अनुपस्थित राहिले की मला तिथं जायला मिळतं, हे माझं भाग्य आहे की नाही. पण भाऊंच्या बरोबर पण जायला मिळतं, पण भाऊंच्या अनुपस्थित पण जायला मिळतं.
पण मला भाऊंची एक सहचारिणी म्हणून भरपूर काम करायला संधी मिळते आणि त्या संधीचा मी फायदा भरपूर घेते, कारण मला तुमची सगळ्यांची सेवाच करायची आहे आणि त्यासाठी आम्हाला दोघांनाही काम करण्यासाठी गणेशाचे खूप मोठे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत आहेतच आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम तर खूप मोठं आहे. असंच उत्तरोत्तर प्रगती आपल्या सगळ्या या तालुक्याची होत राहो, हे विकास कामं होत राहो अशी आपण गणेशाला प्रार्थना करूया. परत एकदा आज गौरी गणपतीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि भाऊंच्याकडून खूप मोठ्या शुभेच्छा आहेत आणि ह्या शुभेच्छा देऊन इथंच या सगळ्या मंडळाला, मंडळात काम करणाऱ्या लोकांना खूप साऱ्या परत एकदा शुभेच्छा देते, कारण तुमच्या एवढ्या मोठ्या सगळ्यांच्या सहकार्याने हे गोष्टी पार पडत असतात आणि खास करून तुमचं खूप कौतुक, कारण मी तुमचं आज ज्यावेळी हा कार्यक्रम होता त्यावेळेला मी तुमचं युट्यूबला काढून बघितलं की खरंच कोण माणूस आमच्या महिलांना असं कार्यक्रमाच्या निमित्तानं एंटरटेनमेंट करू शकतो का नाही हे मी बघूनच इथं आले आणि तुम्ही छान काम करताय. परत एकदा तुम्हाला सर्वांना या गणेश महोत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा आणि परत परत आम्हाला बोलवा आणि परत परत या कार्यक्रमाचा आस्वाद आम्हाला सगळ्यांना घेता येईल याची तजवीज करा असं सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हो.
ताईंना पुढे जायचं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.